तर गाईज, आमचा बेड भरणे चालू आहे आता. हे देखा, ओ पद्धतीने आम्ही बेड भराय ना. दगड नाही ते मग बस तेवढा. तर आता तुम्हाला दाखवायला ना बेड कसे भरसाय ना ते. नाही बस काट टाक देस. हो, आमना शेण टेन्शन जाना बेड में टाका नाही वाटत. तर गाईज, तुम्हाला आम्ही दाखवायला ना कोणती पद्धतीने बेड भराय नव्हती. आमनी नवीनच सुरुवात, पण तुम्हाला आम्ही सांगतो राजा कशी सुरुवात करते.
सुरुवात करूया आम्ही. आजपासून सुरुवात कर दिली.
हो, गांडूळ खत निर्मिती प्रकल्प बनवणार ना आम्ही. तर तुम्ही देखू शकतास आमनी बेड भरायची पद्धत. देखे पाचट आहे आमची. दाजी, मग कशी वाटाय ना बेड भरीस नाही?
एकच नंबर. आता तुम्ही देखी राहा आम्ही काय बेड भर देतो,
बेड भर जाते.
कारण की आता आमना पहिला स्टार्टअप हो, आजपाशी आम्ही बेड भरायला सुरू कर दिला.
स्टार्टअप पहिला जो आमना
आज आमना डे वन व डे वन पशी तर लास्ट पर्यंत देखी राहता तुम्ही.
कोणती पद्धतीनं खत तयार हो, बेड भराना, गांडूळ सोडाना, सगळी प्रोसेस आम्ही तुम्हाला व्हिडिओ माध्यमाने दाखवणार ना.
असं पैकी काय म्हणते ना. तर आपण आज आता मस्त खाली टाकी दिला, पल्लाळा वगैरे वर पाचट वगैरे टाकी दिला. तर आता आपण यावर शेण टाकू. तर तुम्ही देखील राहा आता कोणती पद्धतीने आम्ही टाक जा आता. चला
या पद्धतीनं बेड भराना आत थोडा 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 करीस नाही. मागले.
तर मित्र हो, आमना बेड आता नेहमीपेक्षा जास्त भरायला जायला तुम्ही पाहू शकता. आमना बेड मध्ये एक पंच्याहत्तर टक्का वय आता फक्त पंचवीस टक्का बाकी आहे. एक बेडने होई जाईल आमना. आमना दाजीपुरा लटकेला आज देखील. अय आमने एक व्हील वाहन है ना दाजी, चालाड बरं अजून एक आमना दाजी सालाड आहे ना ते एक व्हील वाहन असे जावा ना. देख वाट थोडासा युटर्न लेवा ना. हो देवाना उलटे करी अशी करीस नाही. कष्टाला पर्याय नाही मित्रांनो, कष्ट करा कष्ट. आम्ही तर करतोय कष्ट.
तर राम राम मंडळी, आपला फायनली एक बेड तयार होई जायला, तुम्ही देखू शकतास. आता दुसरी बेडनी तयारी करी आहे ना आम्ही आठ. अजून आपला चार बेड कंप्लीट होईच जाते आहे एवढा खतम. हम्म. आमना दोनच बेडचा बजेट होता, पण खतला देखीच नाही. आता वाटे नाही ना की चार बेड आरामात बशी जाते. तरी तुम्ही आमना व्हिडिओ देखी राजा, कोणती पद्धत ना आपण बेड टाकजं, कोणती पद्धत ना खत तयार हुआ, ए टू झेड प्रोसेस तुम्हाला व्हिडिओमध्ये देखायला भेटणार. आमना दाजी आता बेड टाकानी तयारी चालू होती नी. खाल मस्त आता पलाळा वगैरे टाकीस, तेवढी पाचट टाकीस, मस्त शेण बिन टाकीस नाही हाव पद्धतीनं बेड लावूस आता. अंग देखा तुम्ही
सांगितलं.
हाय भात भात ना पाचट व त्याला आमनीकडे पल्लाळा सांगता, तुमनीकडे काय सांगता नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला बी. आणि जुगाड आमना आम्हा इटा नाही होत सध्या, तेवढे आम्ही अशा दगडा ठेवी दिदात, अजून दगडा ठेवणं पडते, कारण की देख देखील आहे तुम्ही दगडा ठेवणं एकच फायदा व की अंग जास्त शेण येत नाही, एकदम भारी सांगत राहा कोपराला.
आज ना आमना दीड बेड टाकाय ना आता आम्ही नेट सालाशे पॅक करते ना आता. देख शकतास तुम्ही नेट पॅक होई आमना आमना दीड बेड आज ना बाकी ना उद्याला.
तर फायनली मंडळी आपला बेड टाकून झालं आहे.